काय बरोबर असं असं वळेल नुसतं. तेवढं असं खाली खाली पाडलं.
चला, चारी संघातील खेळाडूंना पंचांनी लाईनवरती उभं करून घ्यायचं आहे. कोरशीटची व्यवस्था कोणाकडे आहे? गुणलेखकांना द्या पटकन. आपल्या कारखान्याचे सन्माननीय सुरक्षा अधिकारी नलवडे सर यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन. स्पर्धा संयोजन समितीच्या वतीनं स्वागत आहे.
लाईव्ह लाईव्हच दिसतं.
लिंक टाका.
पाठवतो.
म्हणजे मला थोडं सांगायला बरोबर ग्रुपवर आपलं.
चला, चाळीस संघातील खेळाडूंना लाईनवरती उभं करून घ्या. अरे मित्रांनो, या ना पटकन. एकच सूचना वारंवार करायला लागू नये मित्रांनो.
मोबाईल.
सर्व मान्यवर आपली मैदानावरती वाट पाहताय. आपण सर्वप्रथम खेळाडू आहोत याचं थोडस भान ठेवूया मित्रांनो आपण. चला पटकन.
काय केलं का नाही जाणार.
मित्रांनो, या पटकन. ग्राउंड क्रमांक 1 आणि 2.
काय ते आत्ताचे चालू आहे. पहिले आहे का आत्ताचे? आत्ताचे. नेट चालू आहे ना? आहे ना चालू?
आहे की सर? वास येत जाते का?
सगळं हो.
चला पटकन या मित्रांनो. ग्राउंड क्रमांक 2. अरे मित्रांनो, या ना पटकन. सम्राट व्यायाम मंडळ किल्ले मच्छिंद्रगड वर्सेस जयंत स्पोर्ट्स इस्लामपूर. अरे मित्रांनो, पाहुणे वाट पाहतायत मैदानावरती. चला या ना पटकन.
ती नाही.
गुणलेखक यांच्यासाठी खुर्च्यांची व्यवस्था करायची आहे मैदानावरती. स्वयंसेवक, जरा गुणलेखक यांच्यासाठी खुर्च्यांची व्यवस्था करा.
इकडे केलं का?
उद्या बिबटोड काय नाही
कुठं?
रामपुरात. ए जितो.
एकाच वेळी दोन्ही मैदानावरील सामने त्या ठिकाणी सुरू होत आहे. सर्व सन्माननीय अतिथी मान्यवरांचं सुद्धा आगमन या स्पर्धेचा आनंद घेण्याकरिता मंचावरती झालेला आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये चारही संघातील खेळाडूंना शुभेच्छा द्यायच्या आहेत मित्रांनो. चारही संघातील खेळाडूंना लाईनवरती उभं करून घ्या.
पडतो पण त्याला ते येत नाही.
चला, दोन्ही संघ, चारही संघातील खेळाडूंनी लाईनवरती उभं राहून घ्यायचं आहे. सम्राट व्यायाम मंडळ किल्ले मच्छिंद्रगड. अरे मित्रांनो, या ना पटकन. सम्राट व्यायाम मंडळ खेळाडू व्यवस्थापक, आपला प्रतिस्पर्धी संघ मैदानावरती उपस्थित आहे ग्राउंड क्रमांक 1 वरती. पंचांना विनंती आहे, सम्राट व्यायाम मंडळ किल्ले मच्छिंद्रगड, अहो या ना पटकन, आपला प्रतिस्पर्धी संघ मैदानावरती उपस्थित आहे.